हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात? मस्त ना? तर मी पण मस्तच आहे. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर हा आहे 22 जानेवारीच्या दिवशीचा व्हिडिओ. तर आपल्याला जर माहिती आहे, प्रभू श्री रामचंद्रांची अयोध्यामध्ये प्राणप्रतिष्ठा झाली. त्या दिवशी सगळ्यांकडे म्हणजे पूर्ण भारतभर सगळीकडे जल्लोष साजरा झाला होता. तर आमच्या इथे स्वामी समर्थ केंद्रामध्ये सुद्धा अगदी तेवढ्याच जल्लोषामध्ये स्वागत झालं होतं, म्हणजेच प्राणप्रतिष्ठा झाली होती. अगदी सगळीकडे मस्त दिवे, अगदी दिवाळीसारखं वाटत होतं. तुम्ही बघू शकता इकडचं वातावरण बघून किती प्रसन्न वाटत आहे ती. फार छान वाटत होतं, फार सुंदर वाटत होतं. तर तुम्ही पण आता बघा कसं वाटतंय तुम्हाला हा माझा व्हिडिओ. तर आता आपण हा पूर्ण व्हिडिओ बघूया. इथं हे औदुंबराचं झाड आहे. इथं मस्त अशा सगळे दिवे लावलेले आहेत, मोठी मोठी रांगोळी काढलेली आहे. किती मोठ्या मोठ्या आहेत रांगोळ्या बघू शकता तुम्ही. किती सुंदर वाटत आहेत ह्या रांगोळ्या बघून. आणि इथं हे लिहिलेलं आहे जय श्रीराम. आणि इथं महाप्रसादाचा सुद्धा प्रोग्राम चालू होता. इथं बघू शकता, इथं सुद्धा गर्दी होती. तर छान असं प्रसन्न वाटत होतं, वातावरणसुद्धा छान होतं आणि सगळीकडे असं दिवाळी असल्यासारखं वाटत होतं. खरं तर दिवाळीच होती म्हणायला काहीच हरकत नाही आहे. आणि मग हे नंतर मठाच्या बाहेर आल्याच्या नंतर माझ्या सोसायटीच्या बाहेर असा हा इथंसुद्धा प्रोग्राम चालू होता. इथे फटाके वगैरे मग फोडले जोरजोरात, मस्त मोठे मोठे. प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक सोसायटीमध्ये, प्रत्येक जागोजागी, चौकात चौकात प्रोग्राम साजरा साजरा झाला. तर ही जी दिसते ना तुम्हाला, ही माझ्या बहिणीच्या मिस्टरांनी म्हणजे माझ्या भाऊजींनी काढलेली रांगोळी आहे. तर कशी वाटली सांगायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.